बिहारमधील समस्तीपूरमध्ये मध्यरात्री एका डॉक्टरने त्याच्या दोन सहकाऱ्यासोबत दारूची पार्टी केली. त्यानंतर त्यांनी नर्सिंग होममध्ये आपल्या जागेवर काम करणाऱ्या नर्सला बोलावले. काही इमर्जन्सी असेल असं नर्सला वाटलं म्हणून तीही नर्सिंग होममध्ये आली. मात्र येथे डॉक्टरने साथीदारासह तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नर्सने डॉक्टरच्या प्रायव्हेट पार्टवर ब्लेडने वार केले. त्यानंतर जीव वाचवण्यासाठी तिने तिथून पळ काढला. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे प्रकरण मुसरीघर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंगापूर पंचायतीचे आहे. तेलिया पोखर येथे खाजगी नर्सिंग होम आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री दारू पार्टी केल्यानंतर येथे कार्यरत डॉक्टर आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांनी नर्सला नर्सिंग होममध्ये बोलावले. तिघांनी तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. याला नर्सने विरोध केला असता त्याने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. नर्सने तिचा चेहरा वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. नर्सने जवळच पडलेल्या ब्लेडने डॉक्टरच्या प्रायव्हेट पार्टवर हल्ला केला. डॉक्टर जखमी झाले. तो ओरडू लागला. संधी मिळताच नर्सने तिथून पळ काढला. डॉक्टरांना भीती होती की नर्स त्याला उघडं करेल, त्यामुळे त्यांना सहकाऱ्यांना नर्सचा पाठलाग करण्याचे सांगितले. डॉक्टरांचे सहकारी पुन्हा नर्सच्या मागे धावले. पीडित तरुणी ज्वारीच्या शेतात लपून बसली. माहिती मिळताच डायल 112च्या टीमने घटनास्थळ गाठून परिचारिकेला शेतातून बाहेर काढले. SP Sanjay Kumar Pande यांच्या म्हणण्यानुसार नर्सने त्यांना संपूर्ण अग्निपरीक्षा सांगितली. यानंतर एसपीच्या आदेशानुसार या प्रकरणाच्या तपासासाठी एक पथक तयार करून तातडीने कार्यवाही सुरू करण्यात आली. SP म्हणाले की घटनेच्या वेळी रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरा बंद होता. यावरून डॉक्टर आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी आधीच गँगरेपचा कट रचल्याचे दिसून येते. रुग्णालयातून रक्ताने माखलेले कपडे, एक कार आणि दारूची बाटली याशिवाय 3 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. एका नर्सवर बलात्काराचा प्रयत्न केल्याप्रकरणी देगडा येथील निवासी डॉक्टर आणि त्याच्या दोन साथीदारांना अटक करण्यात आली आहे. ज्या ब्लेडने डॉक्टरचा प्रायव्हेट पार्ट कापला गेला तोही जप्त करण्यात आल्याचे एसपीने सांगितले. पीडिता वेळीच तिथून पळून गेली नसती तर तिच्यासोबत काही दुर्दैव घडू शकले असते. या घटनेत तातडीने कार्यवाही करणाऱ्या पोलीस पथकाला बक्षीस देण्याची शिफारस करण्यात येणार आहे. त्याचवेळी परिचारिकेच्या धाडसाची परिसरात चर्चा होत आहे.